वनी येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णालयातील गलथन कारभारा वाभाडे काढत ग्रामपंचायतीने वैद्यकीय अधीक्षक अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले परिसरातील ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने हा विषय ग्रामसभेत आला होता त्याच अनुषंगाने वनी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरचड उपसरपंच विलास कड यांच्या उपस्थितीत वनी ग्रामीण रुग्णालयात बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयातील होत असलेल्या तक्रारीचा पाडा वाचायला सुरुवात केली पारिचारिकांची रुग्णाची वागण्याची पद्धत कर्मचाऱ्यांचा अनियमितपणा याबाबत ग्रामस्थांनी बैठकी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी एन मोरे यांना पहिल्यावर दिली वैद्यकीय अधीक्षक यांचा कुठल्याच प्रकारे कर्मचाऱ्यावर वचक नसल्याने कर्मचाऱ्यांची मनमनी असल्याचे बैठकी दिसून आले महत्वाचे म्हणजे कार्यालयीन कर्मचारी आरोग्य कर्मचारी वेळेवर येत नाही सकाळी नऊ वाजेला सुरू होणारी बाह्य रुग्ण तपासणी कधी तर दहा तर कधी साडे दहा वाजेला सुरू करण्यात येते या सर्व समस्याबाबत ग्रामस्थांच्या वतीने सतीश जाधव यांनी पाण्यात वाटला अनेक प्रश्नांची सरबत्ती केली तसेच या ठिकाणी असलेल्या बायोमेट्रिक हजेरीची प्रत मागितली असता देण्यात न्यायात करण्यात आली होते बैठकीदरम्यान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मोरे यांना सर्वांसमोर कर्मचाऱ्यांना प्रत काढायला सांगितली परंतु कर्मचाऱ्यांनी वेगवेगळी वेग कारणे दाखव सांगत टाळून नेली तर संबंधित कर्मचारी यालाच नाही पासवर्ड त्याच्याकडे आहे असे सांगून टाळले तसेच रुग्णालयात व परिसरात असलेली अस्वच्छता रुग्णालयाच्या असुग्णालयाच्या ढीक साचलेल्या होत वाढलेला आहे रुग्णालयातील स्वच्छता नाही याबाबत या दुर्लक्ष होत आहे यासारख्या असलेल्या अनेक समस्या किरण गांगोडे गणेश देशमुख यांनी मांडल्या तसेच रुग्णालयाला दीड वर्षापूर्वी सोनोग्राफी मशीन आले असून ते धूळ खात पडले आहे काही दिवस अडगळीत पडलेले होते त्यासाठी पाठपुरावा केला नाही आजही तसेच पडून आहे वनी येथे डायलिसिस साठी युनिट सुरू करण्यासाठी सर्वे करण्यात आला होता जागा कारण दाखवून वैद्यकीय अधीक्षक यांनी प्रस्ताव परत पाठवला हो याबाबत सोनोणी यांनी खंत व्यक्त केली या भागांसाठी महत्वाच्या असलेल्या सोनोग्राफी डायलिसिस यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असून दुर्लक्ष केले ग्रामस्थांची तीव्र नाराजी व्यक्त केली यावेळी सरपंच मधुकर भरसट उपसरपंच विलासकर ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख रवी कुमार सोनोने राकेश थोरात किरण गांगोडे गणेश देशमुख सतीश जाधव दिगंबर पाटोळे मयूर जैन विजय बर्डे सुनील थोरात कैलास धूम रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी पारिचारिका व कर्मचारी उपस्थित होते वरी ग्रामीण रुग्णालयाच्या समस्येबाबत अनेक मिटिंगा बैठका झाल्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री विधानसभा उपाध्यक्ष यांच्या उपस्थित अनेक वेळा घेऊनही या ठिकाणच्या परिस्थितीत अद्याप बदल झालेला ना नाही मागचे पाडे पंचावन्न असा प्रकार आहे प्रिंट आम्हाला मिळत नाही आमचा सर्व ग्रामस्थांचा याबद्दल एक संशय की ह्या बायोमेट्रिक प्रिंटमध्ये यांनी काहीतरी फेरबदल केलेला असेल किंवा करायचा असेल म्हणूनच हे आपल्याला आत्ता बायोमेट्रिक प्रिंट आत्ता देऊ शकत नाही आमच्या वारंवार तक्रारी असताना आम्ही यांच्याकडे मागणी केली असता आम्हाला ती उपलब्ध होऊ शकेल नाही एक तासात आणि अजूनही ते देण्यास तयार नाही आमचा सर्व ग्रामस्थांचा हा एक संशय हा बायोमेट्रिक प्रिंटमध्ये सुद्धा यांनी काहीतरी बदल केलेले आहेत कारण यांचा स्टाफ वेळेवर हजर असतोच नाही बायोमेट्रिकची प्रिंट आता मान्य सदस्यांना उपलब्ध तांत्रिक काय अडचणी तांत्रिक काय अडचणी सांगतो ना आता तुम्ही आम्ही तुमच्या समोर बसतो कमीत कमी दोन मीटिंग चालू आहे तरी सुद्धा तुमच्याकडे बायोमेट्रिक प्रिंट अजून येत नाही मग तुमच्या कर्मचारी तुमचा ऐकत नाही का ऐकतात त्यांनी का नाही दिली अजून काही तांत्रिक टेक्निकल अडचण असायची वनी प्रतिनिधी सागर मोठ